चला तर आता पहिला प्रश्न होता हा उ- अप्रकट विलयन उष्म, okay, latent heat of fusion. आता लेटेंट हीटचा जो टॉपिक आहे पहा इथे कव्हर केलाय, अप्रकट उष्मा. आता लेटेंट हीट बेसिकली काय असते की अ, अशी एक हीट जी दिसत नाहीये. लेटेंट म्हणजे अ, अप्रकट असणं, न दिसणं. ओके, फॉर एक्झाम्पल तुम्ही काय अ, तुम्ही जर युजली पहा, अ, जर केमिस्ट्रीमध्ये तुम्ही एक्सपेरिमेंट्स केले असतील तर पाण्याला जर आपण गरम केलं, ओके, स्टार्टिंगला त्याचं टेम्परेचर समजा दहा डिग्री असेल, हळूहळू ते वाढेल जसं जसं तुम्ही टेम्परेचर देत जाल, वीस डिग्री, तीस डिग्री, चाळीस डिग्री, पन्नास डिग्री, शंभर डिग्री, एक पर्टिक्युलर लिमिट ते रीच करणार. त्याच्यानंतर ती ते जे टेम्परेचरचा आकडा आहे तो वाढत नाही, तो एकशे पाच, एकशे दहा, दोनशे, तीनशे असा होत नाही. त्याऐवजी हीट तर दिली जाते पण टेम्परेचर वाढत नाही आहे, म्हणजे ती जी हीट दिली जाते ती एनर्जी पाणी जे आहे ते वापरतं, लेटेंट ठेवतं आणि त्याच्या मदतीने वाफमध्ये, बाष्पामध्ये कन्वर्जन करत असतं त्या हीटच्या मदतीने. ओके, त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, ती जी हीट वापरलेली आहे जी आपल्याला दिसत नाही आहे टेम्परेचरच्या आकड्यावरती, मात्र वाफ तर तयार होते, ती जी हीट आहे ती अप्रकट उष्मा आहे, लेटेंट हीट आहे. मग त्याचं कॉन्सेप्ट इथे कव्हर केलेलं होतं, त्याचवरती प्रश्न आला होता आणि अप्रकट विलयन उष्म याचं correct answer option number three, पदार्थाच्या एकक वस्तुमानाला त्याच्या विलयन बिंदूवर तापमान वाढवण्यासाठी घनस्थितीतून द्रवस्थितीत रूपांतरित करण्यासाठी लागणाऱ्या उष्णतेची मात्रा होय. Okay, page number three hundred forty, विज्ञानच्या mind map, latent heat of fusion.